घटना काय आहे आज सकाळी एक मला वाटतं पावणे पाचच्या दरम्यान इंद्रा निवास म्हणून एक इमारत आहे सिटी सर्वे नंबर एकशे सहा शाहबाज गाव सेक्टर एकोणीस बेलापूर आणि जी प्लस फोर इमारत होती दोन हजार तेरामध्ये बांधली अशी प्रत्येक माहिती आहे इमारतीमध्ये तीन गाळे आणि सतरा फ्लॅट्स असं होते आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोक बाहेर आली एकोणचाळीस लोकं आणि ती ते, तेरा मुले बाहरा ले ले है। अजुने ही आता बाहेर आलेली आहेत अजूनही दोन लोकांचा शोध सुरू आहे बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली ती सर्व आणि जे काही हे एकोणचाळीस आणि तेरा लोक आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे मला पाच वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो माझी सगळी टीम आली एन डी आर एफला इन्फॉर्म केलं एन डी आर एफची टीमसुद्धा आपण जर बघितलं असेल तर सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम, टीम पुन्हा काम करते आणि आता मदतकार्य सुरू आहे शोध सुरू आहे आम्ही की नेमकी अजून किती त्याच्या खाली ढिगाऱ्याखाली आहे तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती आप देतो दहा वर्षापूर्वीचीच इमारत होती गावठाणामधली इमारत आहे की सेक्टर्स मधली नाही ही गावठाणातली इमारत दिसते म्हणजे आज जर आपण इथे आल्यानंतर कारण त्याला ह्याच्यात दिसतंय की आणि मूळ रस्त्यावर आहे असे नाही की ती कुठेतरी बाजूला आहे इमारतीमध्ये काय झालं आता तो नंतर आपण तपासणी करून कशामुळे इमारत कोसळली याची शोध घेऊ परंतु मुळातच दिसतंय की ह्या कंजेस्टेड एरियामधल्या इमारती आहे सर मनपा प्रशासनाशी या इमारतीमध्ये लोकांनी काही पाठपुरावा केला असल्याची माहिती समोर येते स्थानिकांमधून तशी माहिती नाही माझ्याकडे तर अशी काही माहिती आलेली नाही की कशासाठी पाठपुरावा केला होता आपला मला तरी काही माहिती नाही थँक्यू